शंतोड शिंदेला दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
सत्यवान शेठ फडतरे पंच म्हणून आखाड्यात यायचं आहे.
सदाशिव तामकर यांच्या वतीने शंतोला शंभर रुपये.
सत्यवान शेठ फडतरे पंच म्हणून आखाड्यात यायचा आहे. शंतनू पैलवान शंतनूसाठी अतुल तामखडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस.
जिजाऊ केसरीचा मानकरी, गरीबाच्या घरातला पलवान, निंबोडी त्याचं गाव, नामदेव बद्रीनं घडवलं ज्या पलवानला, एका जीप ड्रायव्हरचं पोरगा सतीश मोडे. यश माने मोतीबाग तालीम कोल्हापूर, अशोक माने वस्ताद यांचा पट्टा आणि त्यांचा जीव गणेश केदार अशी कुस्ती चालवते. ही कुस्ती पंचवीस हजार रुपये नामरत्या. पोपट नामदेव तामकडे आणि केदार सेठ कंशी कुस्ती जोडण्यासाठी या. एक मिनिट थांबा. आदरणीय राजू शेठ हरियाणा वाले राजू जी अंदर आ जाइए कुश्ती जोड़ने के लिए. और दिल्ली का पहलवान जी भोपाल जी, भोपाल सर जी आप अंदर आ जाइए. एक मिनट थांबा, एक मिनट थांबा. भोपाल जी आप ही अंदर आ जाइए. आणि यश मानेचे पिताश्री अशोक माने कोल्हापूरकर आपण आकड्यावरती या. मोतीबाग तालमीच्या वस्तात आपल्या लेकराची कुस्ती जोडली जाते. पुत्र व्हावा ऐसा गोंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, लेकराचे हित जाणे मावलीचे चित्त, ऐशी कळवळ्याच्या जाती धरी लोबा विना प्रीती. शंतनूला बबन खता यांच्या वतीने शंभर रुपये. सतीश मोरे आकड्यावरती या. प्रथमेश पाडे आणि सम्राट पाटील अशी कुस्ती लागलेल्या आकड्यावरती जबरदस्त कुस्ती. दहा हजार रुपये सतीश मोरे आला बघा सरपंच. कर्नाटक केसरी कांताबा तरंगे आकड्यावरती या. आपण कांताबा सदाभाऊची गाठ घ्या. ओका जीवन तामकरेचा प्रतिमा सिद्ध सीताराम धायगुडे येणार आहे का नाही? जिजाऊ केसरीचा मानकरी आटपाडी तालुक्याचा मानबिंद सतीश मोरे आकड्यावरती फिरायला लागला. ज्यांना सिकंदर शेखशी दोन हात केला दोन हजार सोळा सतराला श्रावण महिन्यातला शेवटचा मंगळवार आणि सिकंदर शेख आणि सतीश मोरे अशी कुस्ती लागली होती. आणि सिकंदर शेखला घाम फोडणारा सतीश मोरे आकड्यावरती फिरायला लागला. सत्त्याण्णव किलोला स्वर्गीय खाशोबा जाधव कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला सोळा पदकाचा मानकरी सतीश मोरे आकड्यावरती फिरायला लागला. वा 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 अभि पवार राजेंद्र शिंदे.